श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की एकवीस जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा. आणि गुरुपौर्णिमा म्हटलं की प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला किंवा दत्त महाराजांच्या सेवेकऱ्याला असं वाटतं की आपण कुठली सेवा करायची, कुठली स्वामींची सेवा करायची. अशा खूप साऱ्या सेवा आहेत की ज्या आपण गुरुपौर्णिमेनिमित्त करू शकतो. आता या सेवा का करायच्या, तर या सेवा केल्यानं आपल्याला एक प्रकारची मनशांती लाभते आणि आपल्या आयुष्यामध्ये काही अडीअडचणी, संकट, दुःख असेल तर ती सुद्धा दूर व्हायला मदत होत असते. आणि मनुष्य जन्मामध्ये आणि संसारिक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सतत कुठल्या ना कुठल्या अडीअडचणी, दुःख, संकटही येतच असतात. मग अशा वेळी आपण आपल्या गुरूंचे पाय नाही धरावे तर काय करावे? मग आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त एक संधी आहे की आपल्या गुरूंची आपल्याकडून छोटी का होईना सेवा आपण करावी. त्यामुळे आपल्या गुरूंचा जो वरदहस्त आहे, आशीर्वाद आहे, तो आपल्यावरती अखंड राहील. आता इतर वेळी आपण स्वामींच्या सेवा करतोच असं नाही, प्रत्येकालाच जमेल असंही नाही, परंतु आवर्जून गुरुपौर्णिमेला आपण काही सेवा करायलाच हव्यात. त्यामुळे आज मी प्रत्येक स्वामी भक्तासाठी एक खूप अशी प्रभावी आणि आयुष्याचं सोनं करणारी सात दिवसांची सेवा तुम्हाला सांगणार आहे. फक्त सात दिवस ही सेवा तुम्हाला करायची. संकल्पयुक्त सेवा जर तुम्ही केलीत तर तुमच्या मनातली कितीही कठीण इच्छा असली तरी सुद्धा ती पूर्ण होईल, हे मात्र शंभर टक्के. तर कुठल्या आहेत ह्या सेवा हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक छान लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वपूर्ण, प्रभावी आणि प्रत्येक स्वामी भक्ताच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारी, आपल्या आयुष्यातील दुःख संकटांचा नाश करणारी सेवा सर्वप्रथम आपण पाहूया पाहूयात. जर ही सेवा तुम्ही स्वइच्छेने, मनोभावे, विश्वासाने, श्रद्धेने जर केलीत तर नक्कीच तुमच्या आयुष्यातली संकट दूर होण्यास मदत होईल आणि तुमच्या मार्गातले अडथळे सुद्धा कमी होतील. तर कुठली आहे ही सेवा? तर ही सेवा आहे स्वामी चरित्र सारामृताचं सात दिवसांचं पारायण. आता सात दिवसांचं तुमचं एक पारायण तुम्ही करू शकता. अगदीच तुम्ही सात दिवस कंटिन्यू रोज एक पारायण करू शकता. फक्त सात दिवस तुम्हाला ही सेवा करायची आणि त्याचे छान छान अनुभव तुम्हाला नक्की येतील. फक्त श्रद्धेने, मनोभावे, निर्मळ शुद्ध अंतःकरणाने तुम्हाला ही सेवा करायची. आता स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं हे तर आपल्या सगळ्यांना माहिती असेलच, पण नसेल माहिती तरी सुद्धा सांगते. जर तुम्हाला सात दिवसांमध्ये सात पारायण करायचे असतील तर तुम्हाला दररोज एक पारायण करावं लागेल. म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताची रोज एकवीस अध्याय तुम्हाला वा-, पठण करायचे आहेत, वाचन करायचं आहे. त्याचबरोबर आता पारायण कसं करायचं तर सगळ्यात अगोदर रोजची सगळी देवपूजा करून तुम्हाला पारायण पारायणाला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम देवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वाचनाची जी पोथी आहे आपली स्वामी चरित्र सारामृताची, तिची छान पूजा करायची आहे. त्या पोथीची पूजा करून जर तुमच्याकडे जर जपमाळ असेल तर तिची सुद्धा पूजा करायची. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या आपल्या दिंडोरी प्रणित पुस्तकातील जे नित्यसेवेचं पुस्तक आहे तर तर त्यातील स्वामी स्तवन सुरुवातीला वाचायचं आहे आणि स्वामी स्तवन वाचून वाचून झाल्यानंतर तुम्हाला अकरा माळी स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. त्यानंतर अकरा माळी जप करून झाल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही रोज एक पारायण सात दिवस करत असाल तर एकवीस अध्याय संपूर्ण वाचन करायचं आहे. अगदीच तुम्हाला एकवीस जमणार नसतील तर मग अकरा किंवा दहा अध्याय तुम्ही सकाळी वाचू शकता आणि बाकीचे अध्याय संध्याकाळी सुद्धा वाचू शकता, काहीच हरकत नाही. आणि जर तुम्ही सात दिवसांचं पारायण करणार असाल, म्हणजे सात दिवसांमध्ये एक असं पारायण जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला रोज तीन अध्याय वाचायचे आहेत. रोज तीन अध्याय जर तुम्ही वाचले तर सात दिवसांपर्यंत तुमचं पारायण म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत तुमचं पारायण होऊन जाईल, एक पारायण स्वामीचरित्र सारामृताचं. जर तुम्हाला कुठली तुमच्या मनात इच्छा असेल तर संकल्पयुक्त करणे करणे गरजेचं आहे. स्वामीस्तवन म्हणण्या अगोदरच मग तुम्हाला संकल्प देखील करायचा आहे की कुठल्या इच म्हणजे इच्छा पूर्ण होण्यासाठी, मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही हे पारायण करताय त्या पूर्ण कराव्यात म्हणून स्वामींना तुम्हाला विनंती करायची आहे आणि त्यानंतर मग पारायणाला सुरुवात करायची आहे. आता वाचन झाल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे स्वामी महाराजांची आणि त्यानंतर स्वामी महाराजांना घरात तुमचा कुठल्याही प्रकारचा नैवेद्य असेल, भाजी पोळी अगदी, आणि शक्य असेल तर कुठलाही गोड पदार्थ तुम्ही ठेवू शकता. फक्त संपूर्ण ताट स्वामींना वाढायचं आहे आणि तुळशीचं पान त्याच्यावरती नक्कीच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुमची सात दिवसांमध्ये सात पारायण होऊ शकतात, सात दिवसांमध्ये एक पारायण सुद्धा होऊ शकतं. संकल्पयुक्त करू शकता किंवा अगदी तुम्ही मनशांतीसाठी तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत परंतु तुम्हाला इच्छा आहे करण्याची तरी सुद्धा नक्कीच करू शकता. तर ही प्रभावी सेवा फक्त सात दिवसांची ही सेवा करून पहा, तुमच्या आयुष्याचं सोनं स्वामी केल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक दुःखातून संकटातून स्वामी स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतील बाहेर निघण्यासाठी. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, जास्त नाही पण प्रत्येक गुरुवारी मी आवर्जून स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असते आणि त्याचे खूप छान छान अनुभव आपल्याला यायला सुरुवात होत असते. तर मंडळी, हा छोटासा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक छान लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि ही स्वामींची सेवा जी आहे ती तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण घेऊन येईल हे मात्र नक्की. त्याचबरोबर तुमची भरभराट होईल, मुलांची पतीची प्रगती होईल, घरातील वात वातावरण हे नेहमी सकारात्मक राहील. तर नक्की छोटीशी सेवा करून पहा स्वामींसाठी. श्री स्वामी समर्थ.